चला, नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीत काय चाललंय ते पटकन बघूया. नंदुरबार जिल्ह्यातल्या चार प्रमुख नगरपालिकांमध्ये निवडणुकीचा धुराळा उडाला आहे, तोही जबरदस्त. कारण इथं चौरंगी आणि बहुरंगी लढती होत आहेत, ज्यामुळे निकालाचा अंदाज लावणं खूपच अवघड झालंय. पाहूया तीन महत्त्वाचे मुद्दे. पहिलं म्हणजे नंदुरबार आणि तळोद्यामध्ये सरळ सरळ चौरंगी लढती आहेत. म्हणजे काय, तर चार तगडे उमेदवार रिंगणात आहेत, त्यामुळे मतं विभागली जाणार हे नक्की. नंदुरबारमध्ये तर भाजप, शिवसेनेचे दोन्ही गट आणि एक मजबूत अपक्ष उमेदवार एकमेकांना टक्कर देत आहेत. याचा अर्थ विजयासाठी अगदी थोड्या मतांचा फरकही निर्णायक ठरू शकतो. दुसरं म्हणजे नवापूर आणि शहाद्यामध्ये तर परिस्थिती आणखीनच रंजक आहे. इथे मोठ्या पक्षांच्या उमेदवारांसमोर अनेक अपक्ष उमेदवार उभे आहेत. यामुळे हे अपक्ष उमेदवार किंगमेकर ठरू शकतात, म्हणजे मोठ्या पक्षांचं सगळं गणितच बिघडू शकतात. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही निवडणूक फक्त नगरपालिकेपुरती मर्यादित नाहीये, तर ही पक्षांसाठी प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या दोन्ही गटांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. थोडक्यात सांगायचं तर पक्षांमधील फूट आणि अपक्षांच्या आव्हानामुळे नंदुरबारची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे आणि तिचे निकाल जिल्ह्याच्या राजकारणाला एक नवी दिशा देऊ.